श्रीदत्तगुरूंचे चोवीस गुरु, निसर्गातून शिकवलेले जीवनाचे धडे. सहावा गुरु चंद्र. शांतता, शीतलता आणि बदलांमध्येही स्थिरता. दत्तात्रयांनी निसर्गातून चोवीस गुरु मांडले आणि त्या गुरूंपैकी सहावा गुरु म्हणजे चंद्र. रात्र कितीही काळोखी असली, आकाशात कितीही चिंता पसरलेली असली तरी चंद्र नेहमी एक कोमल शांतता घेऊन येतो. तो कधी पूर्ण असतो, कधी अर्धा, कधी फक्त एक कळी, पण त्याच्या अस्तित्वाचा प्रकाश कधीच संपत नाही. दत्तात्रयांनी त्याच्याकडून खूप सुंदर शिकवणी दिल्यात. बदल होतात, पण आपली ओळख टिकवा. चंद्राच्या तिथी बदलतात, त्याच्या कला बदलतात, त्याचे स्वरूप रोज नवं असतं, पण तो चंद्र असणे सोडत नाही. जीवनातही तसंच. आज आपण कमजोर असू, उद्या तेजस्वी असू. कधी मन उदास होईल, कधी आनंदाने तळपू. बदल हा स्वभाव आहे, पण मी कोण आहे ही ओळख टिकवणं हेच सामर्थ्य आहे. उष्णतेवर थंड शांततेने उत्तर द्या. जग कधी जास्त ताणतणाव देतं, कधी लोक जास्त दुखावतात, कधी परिस्थिती जळजळीत असते, तेव्हा चंद्रासारखे थंड राहणं अधिक सामर्थ्यशाली असतं. शांतता म्हणजे कमजोरी नाही, ती म्हणजे स्वतःवरचं नियंत्रण. छोटासा प्रकाशही अनेकांना आधार देऊ शकतो. चंद्राचा प्रकाश फार मोठा नसतो, पण तरीही तो संपूर्ण जगाला शांततेचा उजेड देतो. तुमच्याकडे किती आहे हे महत्त्वाचं नाही, परंतु जे आहे ते मनापासून दिलं तर ते पुरेसं असतं. म्हणून दत्तात्रयांनी चंद्राला गुरु मानलं, कारण चंद्र सांगतो, बदलत राहा पण हरवू नका, शांत राहा पण थांबू नका, कोमल राहा पण कमकुवत नाही. स्वतः कमी असलात तरी इतरांना प्रकाश देत राहा. जसा चंद्र तशी आपली जीवनयात्रा, स्थिर, शांत आणि प्रकाशमान.